सध्या सगळीकडे लग्नसराई सुरू आहे. प्रत्येक गल्लीत एक लग्न आहे आणि आपला मराठी मनोरंजन विश्व यापेक्षा वेगळा नाहीये. या डिसेंबर महिन्याच्या शेवटी अनेक प्रसिद्ध कलाकारांचीही लग्न होणार आहेत. या लिस्टमध्ये सर्वात पहिला नंबर लावला प्रथमेश लघाटे आणि मुग्धा यांनी. लिटिल चॅम्पमधील ही प्रसिद्ध जोडी लग्नबंधनात अडकली. या दोघांनंतर नंबर लावला आहे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री गौतमी देशपांडेने. तिचा मेहंदी समारंभ झालाय आणि लवकरच ती स्वानंद तेंडुलकर सोबत लग्नगाठ बांधणार आहे. रंग माझा वेगळा या मालिकेत साक्षीची भूमिका साकारणारी प्रसिद्ध अभिनेत्री मानसी घाटेनेही आकाश पंडित या चित्रपट विश्वात काम करणाऱ्या कलाकाराची लग्नगाठ बांधली आहे. त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. आणि यानंतर पुढचा नंबर असेल स्वानंदी टिकेकर आणि आशिष कुलकर्णी यांचा. काही महिन्यांपूर्वी त्यांचा साखरपुडा झाला होता आणि आता ते लग्नबंधनात अडकणार आहेत. प्रत्येक दिवशी एखाद्या कलाकाराच्या लग्नाची बातमी समोर येते आणि प्रेक्षक त्यांच्यासाठी खूप खुश होत असतात, त्यांना शुभेच्छा देताय. आपणही या सगळ्यांना नवीन आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. सध्या.